काल जो गेवराईमध्ये लक्ष्मण हाकेंनी प्रकार केला तो तर खरं कायद्याला आणि सुव्यवस्थेला चॅलेंज करणारा प्रकार होता. माझा खरं तर लक्ष्मण हाकेंना एक मित्र म्हणून सल्ला असेल की त्यांनी हे आंदोलन करताना पंकजाताईंच्या चिरंजीवाला सोबत घेऊन, गाडीत घेऊन हे आंदोलनं करावीत. मुळामध्ये ते त्यांच्या पुतळा जाळला म्हणून त्या गावामध्ये चॅलेंज देऊन गेले. या देशामध्ये लोकशाहीमध्ये उच्चस्थ पदावर असणारे पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा राजकीय व्यक्तींचे आंदोलनामधून निषेध करण्यासाठी पुतळे जाळले जातात, परंतु हाकेंना त्यांचा पुतळा जाळल्याचा एवढा राग का आला हा तर खरा संशोधनाचा विषय आहे. आणि दुसरी गोष्ट, ते वारंवार सांगतात की आता लोकशाही आहे आणि काट्या कुऱ्हाडीचा तलवारींचा काळ गेलेला आहे आणि उत्तराला विचारानंच उत्तर दिलं पाहिजे. परंतु काल ते गेवराईमध्ये काट्या नाचवताना गाडीवरती आपल्याला दिसले. खरं तर हे महाराष्ट्राला शोभणारी गोष्ट नाही आहे, परंतु बीड जिल्हा किंवा गेवराईच टार्गेट का, तर याच्या मागचं उत्तर असं आहे. मी हाकेंबद्दल बोलतोय याचा अर्थ जरांगे पाटलाच्या आंदोलनाला समर्थन करतोय असा होत नाही, परंतु बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा आहेत आणि बीड जिल्ह्याची कायदा सुव्यवस्था बिघडवायचं काम काल हाकेने केलेलं आहे. आणि पोलीस प्रशासनाला माझा सवाल आहे की जेव्हा हाके चॅलेंज देऊन सांगतात की मी गेवराईला जातोय, त्यावेळेस पोलीस प्रशासन काय करत होतं हा सुद्धा सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेसमोर पडलेला सवाल आहे. कारण ज्यावेळेस तिथं हाके जातात त्यावेळेस मग सरकारमधल्या किंवा काही लोकांची भूमिका आहे का, बीडमधली कायदा सुव्यवस्था बिघडावी आणि त्याचा इफेक्ट अजितदादांच्या कार्यावरती व्हावा असे काही लोकांची विचारधारा आहे का? कारण काल हाके म्हणले की मी यशवंतराव होळकरांचा का वंशज किंवा त्यांचं रक्त माझ्या अंगात आहे, तर मला त्यांना सांगायचं आहे की जे यशवंतराव होळकरांनी आपल्या विठोजीराव होळकरांना भावाला ज्यावेळेस शनिवारवाड्यामध्ये हत्तीच्या पायाखाली दिलं, त्याचा बदला घेण्यासाठी त्यांनी पेशवाईंबरोबर युद्ध करून त्यांना पळवून लावलं आणि सगळ्या पुण्यामध्ये शत्रूंची हाडं दावली. परंतु हे हाके ज्यावेळेस असे कारनामे करायतात तेव्हा होळकरांचं नाव घेतात, परंतु स्वतःच्या धनगर जातीच्या ST आरक्षणाबद्दल ना हाके ना पडळकर कुठेही बोलताना दिसत नाहीत. पडळकर हे सुद्धा हिंदू मुस्लिमच्या मुद्द्यावरती समाजाला डायव्हर्ट करतायत, जे समाजाला आश्वासन दिले आहेत त्याबद्दल काय बोलत नाहीत. आणि विशेषतः हाकेसुद्धा हे म्हणतायत की माझा त्यांना सवाल आहे की धनगर हे OBCत येतात का नाही?
आणि मग ओबीसीतला एवढा मोठा प्रवर्ग हा धनगर समाज आहे, 100% ओबीसीच्याही प्रश्नावर भांडलं पाहिजे. परंतु जरांगे पाटील हे गेल्या 3-4 महिन्यापासून या आंदोलनाची तयारी करतायत. लोकशाहीने त्यांनाही अधिकार आहे. हाक्यांसोबत आम्ही उपोषण केलं होतं, सगळ्यांना अधिकार आहे आंदोलन करायचा. परंतु 4 महिन्यापासून जरांगे पाटील या आंदोलनाची तयारी करत असताना हाक्यांचा हट्ट आहे की जरांगे पाटलांनी मुंबईला जाऊ नये. अरे खरं तर हे शासन आणि जरांगे पाटलांचा विषय आहे. खरं तर जरांगे पाटलांना जायचं असेल तर ते दुबईला सुद्धा आंदोलन घेऊन जाऊ शकतात. हा संविधानाचा देश आहे, घटनेचा देश आहे आणि यामध्ये हाकेंनी गेल्या 3-4 महिन्यामध्ये खऱ्या अर्थानं त्यांनी ओबीसीचा लढा बांधायला पाहिजे होता, उभा करायला पाहिजे होता आणि तुम्ही तुमच्या आंदोलनाची दिशा ठरवायला पाहिजे होती. परंतु हाकेवरती ओबीसीच्या कुठल्याही कार्यकर्त्याची किंवा नेत्यांची विश्वासार्हता राहिलेली नाही आहे आणि म्हणून गेल्या 3-4 दिवसामध्ये त्यांनी भुजबळ साहेबाबद्दल जे वक्तव्य केलं होतं त्या विषयावरती पडदा टाकण्यासाठी त्यांनी तो गेवराईमध्ये स्टंट केलेला आहे. मी त्यांचा धनगर समाजाच्या वतीनं, ओबीसी समाजाच्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रदेश उपाध्यक्ष ओबीसीचा विभाग यांच्या वतीनं मी त्यांचा जाहीर निषेध करतोय. आणि माझं सरकारला आणि महाराष्ट्रातल्या जनतेला आव्हान आहे, जर बीड शांत करायचं असेल तर अजितदादांना गृहमंत्री पदाची धुरा द्या. हे जरांगे पाटलाचे आणि हाकेचे जे कार्टे आहेत, जे कायदा सुव्यवस्थेला चॅलेंज करतायत, त्यांना अजितदादा 8 दिवसात सरळ करतील. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.